नमस्कार मित्रांनो, मी दिलीप आठवले यूट्यूब चॅनलवर आपले सरसे स्वागत करत आहे. आज मी सकाळी ढालेवाडीला आलेलो आहे. ढालेवाडीला आल्यानंतर शेताच्या बांधावर बसलेलो आहे. आमच्या दारात एक कट्टा आहे, तो चिंचेचा कट्टा म्हणतो. आणि त्या चिंचेच्या कट्ट्यावर बसल्यानंतर मी आपल्या शेताकडे लक्ष देत आहे. हे समोरच माझं शेत आहे, जवळच शेत आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, पुण्यावरनं आजच आलेलो आहे. मित्रांनो, परीक्षा संपली, चला म्हटलं आता गावाकडे जाऊया. आणि गावाकडं आल्यानंतर मळ्यात पीक फेरपट्टा मारूया असा विचार होता आणि त्याप्रमाणे मी आलेलो आहे. आता कट्ट्यावर बसलेलो आहे आणि चला म्हटलं तुमच्याशी जरा गप्पा तर माराव्यात, म्हणून मी काय करत आहे, तुमच्याशी गप्पा मारत आहे. तर ह्या वेळेला जरा जो पावसाळा आहे, लवकरच पावसाळा चालू झालेला आहे आणि शेतातली कामं काय करायची राहिलेली होती ती कामं करणं आपला उद्देशही होता. आणि चला गावाकडे जाऊया, मौज मजा करूया, काही जुन्या गोष्टीला आपण आठवणी आणून देऊया. तर हे जे पाठीमागे दिसत आहे मित्रांनो, हे आहे चिंचेचं झाड आहे. हा चिंचेच्या झाडाचा बुंदा दिसतो आणि हा बुंदा जो आहे अतिशय मोठा आहे, भला मोठा आहे. आणि त्याच्या साईडने एक आपण काय कट्टा बांधलेला आहे आणि ते माझ्या वडिलांनी कट्टा बांधलेला आहे आणि त्या कट्ट्यावर आम्ही काय केलेलं बसलेलो आहे. पाठीमागच्या साईडला दिसतं ते माझं घर आहे. घर आहे, घ- घराच्या काही भिंती वगैरे तुम्हाला दिसत असतील. हं? तर घर आहे, पुढल्या साईडला शेती आहे. आणि जे फार्म हाऊस म्हणतात मित्रांनो, ते फार्म हाऊस हे अशा प्रकारचं असतं. आणि फार्म हाऊस बसल्यानंतर माणसं शहरातनं येतात आणि काय करतात, लोणावळा खंडाळा ह्या ठिकाणी काय करतात, एक घर बांधलेलं असतं आणि त्या घरामध्ये काय करत असतात की राहतात. त्यांना आनंद वाटतो, ते प्रसन्न होतात आणि अशा प्रकारे ते एन्जॉय करून जातात. तसं मी पण कसं महिन्यातनं काही काळ येतो, बसतो, शेतातली काही कामं करतो. तर इथंच माझा जन्मही झालेला आहे, ढालेवाडीमध्येच जन्म झालेला आहे, लहानाचा मोठा झालेला आहे. ढालेवाडीच प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलेलं आहे. नंतर मी पाचवी नंतर आरे आरेवाडी म्हणून गाव आहे, त्या आरेवाडी ढालगाव श्री बिरोबा विद्यालयामध्ये मी काही शिक्षण घेतलेलं आहे. आणि असं ग्रामीण भागात जीवन जगलं असल्यामुळं काय मला ग्रामीण भाग आवडतो, ग्रामीण भागात जायला आवडतं, मित्रमंडळीकडे जावायला आवडतं. माझे काही वयाचे जे मित्र आहेत त्यांना मी इकडे आल्यानंतर गावाकडे त्यांना भेटतो. काही वडिलांचे मित्र आहेत त्यांच्याकडेही जातो, त्यांच्याही शी गप्पा मारतो, त्यांच्याशी मैत्री टिकवण्याचा प्रयत्न करतो. तर असं आपलं चाललेलं आहे. तर तुम्हाला मी जो झाडाचा कट्टा जो आहे तो मी दाखवणार आहे, माझ्या वडिलांनी बांधलेला आहे. तर आपण तो कट्टाही बघून घेऊया मित्रांनो, कारण तुम्हाला लक्षात येणार नाही. तर मित्रांनो, हा आहे झाडाचा कट्टा. तर पहा, ह्याची जी घडई केलेली आहे, तर पहा ही घडई, ही विशेष म्हणजे घडई जी केलेली आहे ही अतिशय सुंदर अशी घडई आहे पहा. तर ही माझ्या वडिलांनी काय केलेली आहे, घडई केलेली आहे. तर हा कट्टा आहे, हा पुढल्या साईडला कट्टा आहे दारामध्येच. हे तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे.
पहा, असा हा चौक आहे, हा कोपरा आहे. पहा, कोपऱ्यानंतर ही काय करणार आहे आपण, पूर्णपणे आहे ना ह्याला राऊंड मारणार आहे. आता हे झाड मोठं झालं असल्यामुळं मित्रांनो ह्या कट्ट्याला काय केलेलं आहे, भेगा पडलेले आहे. हे बघा, हे भेगा पडलेले आहेत, हे अशा प्रकारच्या भेगा म्हणतात पडलेले आहेत, कारण झाड हे मोठं व्हायला आलेलं आहे. तो का हे झाड बघा, तुम्हाला झाड पण पाहता येईल. अतिशय विशाल असा वृक्ष आहे. हे चिंचेचं झाड आहे. मी बऱ्याच वेळा पुण्यामध्ये आपल्या मित्रमंडळींना किंवा काही कर्मचाऱ्यांना चिंचा दिलेल्या आहेत. त्यांनी चिंचा खाल्ल्यानंतर मला शुभेच्छाही दिलेल्या आहेत. शुभेच्छा देणाराचाही मनपूर्वक आभारी. हा हा कट्टा पहा, गावामध्ये प्रत्येक गावामध्ये कट्टा असतो, परंतु आमच्या दारामध्ये आम्ही असा हा बनवलेला आहे. तो का इकडे या ठिकाणी झाड मोठं व्हायलेलं आहे, ह्या भेगा पडलेल्या आहेत पहा. या ठिकाणी पण पाहून घ्या, ह्या ठिकाणी दगड बसवलेले आहेत बरं का, आणि ही फरशी बसवलेली आहे, ही पूर्ण फरशी बसवलेली आहे. हा अशाच प्रकारे हा पुढं पुढं काय करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. हा पूर्ण बघा, हा पूर्ण असा कट्टा बघा, आणि तुम्हाला मी पूर्ण झाडही दाखवणार आहे. तर हा पूर्ण परिसर आहे माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर. ह्या साईडला तुम्ही बघितलं ना मित्रांनो, हे एक जांभळीचं झाड आहे आणि हा जो बांध जो दिसतो तो तलाव आहे बरं का. तलाव त्याच्या पलीकडे जर आपण गेलो ना, पाणीच पाणी आहे, भरपूर पाणी आहे. हे पहा, हे माझं शेत आहे, ह्या साईडला दिसतं ते माझं शेत आहे. हा तुम्हाला मी काय म्हणलो होतो की तुम्हाला हे झाड दाखवतो झाड. तर हे पहा झाड, हे पूर्ण झाड पाहून घ्या. हा हे झाड आहे आणि या झाडाच्या जे आपण खाली जो म्हणतो हा कट्टा तुम्हाला पूर्ण दिसेल. तुमच्या मळ्यामध्ये पण असू शकेल किंवा तुमच्या गावामध्ये असेल. बघा हा कट्टा आहे, हे तुम्हाला पूर्ण आता ह्या ठिकाणी दिसतो का नाही तर बघून घ्या. तर असं आल्यानंतर ह्या कट्ट्यावर मी काय करतो, झोपतो. हां, ऊन असलं तर झोपतो, नंतर काम केल्यानंतर येऊन ह्या ठिकाणी झोपतो. विशेष म्हणजे उन्हाळ्यात आल्यानंतर ह्या कट्ट्यावर मी काय करतो, रात्रीच झोपलेला असतो. आता तुम्हाला वाटत असेल की हा रात्रीचं कसं काय झोपतो, तर तुम्हाला वाटत असेल की मित्रांनो ही रात्रीचं कसं काय ह्या कट्ट्यावर झोपतो, तर काय झालं, जन्मच शेतात झालेला आहे, मळ्यात झालेला आहे, त्यामुळं कट्ट्यावर झोपायचं काय म्हणजे अडचण वाटत नाही, कारण आपल्याला काहीच वाटत नाही. इंचू असो, काटा असो किंवा काय इतर सर्प असो, कारण त्याच्याशी आपली मैत्री झालेली आहे. जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तो जातो, निघून जातो. आणि या कट्ट्यावर मला अतिशय सुंदर अशी झोप लागते. तुम्ही जर कधी आला माझ्या गावाला तर तुम्हाला ह्या कट्ट्यावर झोपायला जरूर मिळेल. तर मित्रांनो ही एक जीवनातली अतिशय तुम्हाला की आठवण म्हणून हा माझ्या गावचा जो कट्टा आहे तो कट्टा काय केलेला मी दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचं शेतात आल्यानंतर प्रसन्न वातावरणात जीवन जगावं ची एक संधी आहे. तर तुम्ही कधी जर गावाकडे माझ्या आला तर जरूर त्या कट्ट्यावर तुम्हाला झोपायला मिळेल. तर मित्रांनो, हा घराचा माझ्या फ्रंट भाग आहे. हे पहा, हा दरवाजा आहे आणि हे घर हे कौलावर आहे. जर तुम्ही वर जर पाहिलं तर हे कौलारू घर दिसेल बा. दिसतं का हो कौलं वगैरे? हे घराचे फ्रंट बाजू आहे. जुन्या पद्धतीचं घर आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला बांधलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला घराबद्दल मी सांगायचं विसरूनच गेलो की पूर्ण हे दगडी बांधकाम आहे. पहा, हे दगडी बांधकाम आहे. हा पुढचा भाग आहे, हे याला सेडा म्हणतात. हे पहा, तर हे पूर्ण जी कला आहे ही माझ्या वडिलांची कला आहे. हे वडिलांनी हे सगळं घडईकाम केलेलं आहे. पहा, ह्या ठिकाणी दिवळ देखील केलेले आहे. ज्यावेळेला कार्यक्रम वगैरे असतात ह्या ठिकाणी मेणबत्ती किंवा अगरबत्ती, सॉरी मेणबत्ती वगैरे लावली जाते किंवा दिवा लावला जातो. तर ही घडी आहे. तर पहा, तुम्हाला ही घडी पाहता येईल. हे माझं घर आहे, मात्र ह्याच्यावरली जी कला जी आहे ते माझे वडील गवंडी असल्यामुळेच काय केलेलं आहे त्यांनी हे सगळं केलेलं आहे. हा पहा, दुसरेच माझ्या घराला ज्या ज्या पायऱ्या आहेत हे पूर्ण दगडाचे आहेत. आणि विशेष सांगायचं की माझ्या घराचा जो दरवा ही जी हुंबरा आहे तो देखील दगडाचा आहे. पहा, अशा पद्धतीनं तुम्हाला पाहता येईल. नंतर ह्या ठिकाणी एक चित्र काढलेलं आहे, इथं बुद्धाचं चित्र आहे. आणि तुम्हाला आतला काही भाग दाखवणार आहे. सध्या आतमध्ये अंधार आहे, परंतु तुम्हाला आतमध्ये जर गेला तर ह्या ठिकाणी आमच्या घरामध्ये आज देखील सारवलं जातं, कारण आम्ही परशी वगैरे बसवलेली नाही. आणि ह्या ठिकाणी पण आतमध्ये जो घरामध्ये जो आहे तो देखील काय आहे, दगडाचा उंबरा आहे. दिसतो का हो तुम्हाला? पहा, तर हे बांधकाम आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे दगडी बांधकाम आहे. आणि विशेष म्हणजे दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आजपर्यंत ह्या घराला कलर दिलेला नाही. हे पूर्ण तुम्ही पाहिलं नाही दगडी बांधकाम दिसेल. पहा, ह्या ठिकाणी माझ्या वडिलांचा फोटो आहे. हे दगडी बांधकाम दिसलं का हो? ह्या ठिकाणी अतिशय स्पष्ट असं बांधकाम दिसेल दगडी तुम्हाला. इथं बुद्ध रूप आहे, कारण इथं जास्त प्रकाश का नाही, दगडी बांधकाम आहे आणि त्याला कलर दिला नसल्यामुळे आज जास्त प्रकाशाचं प्रमाण कमी आहे. आणि विशेष म्हणजे हे दगडी बांधकाम जर असलं तर हे मातीमध्ये बांधलेलं आहे. हे पहा, माती दिसते का हो तुम्हाला?
आणि तुम्हाला घडे पण दाखवतो. हे घडे वगैरे पहा, तुम्हाला आतमध्ये आता पाहता येईल. पहा, इथं जरा लाईट लावलेले, तर हे बांधकाम पहा. हे गावाकडे घर असंच असतं मित्रांनो. हा वरवटा म्हणतात ना पाटा, हा माझ्या आईचा वरवटा पाटा आहे. हे सूप आहे बघा, सूप आईनं अडकवलेलं आहे. ह्या ठिकाणी आईची काही भांडी वगैरे माझ्या आहेत. हा ज्याला उतरण म्हणतात मित्रांनो, हे उतरण पहा, एकावर एक काय ठेवलेलं आहे आईनं, ह्याच्यात काय तर भरून ठेवलेलं असतं बरं का मित्रांनो, ह्याला उतरण म्हणतात. हा दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवायचं राहिलं, ह्या ठिकाणी पहा, जाता आहे, जात जात्यावर वरवंटा पण आहे पहा, वरवंटा आहे. आई कधी तर तिच्या इच्छेप्रमाणे हे करते. दुसरी गोष्ट, गावाकडे एक माचोळी म्हणून असते, त्याच्यावर साहित्य वगैरे ठेवलं जातं. तर ही माचोळी आहे, ही पूर्ण कशाची आहे हो, लाकडाची आहे. तर पहा, हे बांधकाम केलेलं दगडाचं, पूर्ण दगडाचं आहे मित्रांनो. आणि जर वर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी प्रकाश येण्यासाठी एक सानं म्हणतात त्याला. ह्या तुळ्या आहेत पहा, ह्या तुळ्या आहेत, ह्या तुळ्या पाहून घ्या. हा दिवळ ज्याला म्हणतात, ही दिवळ आहे बघा. ह्या ठिकाणी काही काट्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी चूल आहे आईची आमच्या. आई आता कधी स्वयंपाक करत नाही, परंतु भावाकडे जेवते वगैरे. मात्र मी आल्यानंतर आईची धडपड असते. ह्या ठिकाणी आईनं जळण गोळा केलेला आहे. हे आमचं स्वयंपाक रूम आहे बरं का. ही ही जी आहे स्वयंपाक रूम आहे, ह्या साईडला केलेली आहे घराच्या बाजूला. आणि ह्या ठिकाणी ही पाण्याने वापरण्यासाठी किंवा पिण्यासाठी काही डेरं देखील आहेत. आता ह्या डेऱ्याचा जास्त आम्ही वापर करत नाही मात्र, कारण आई एकटी असल्यामुळे काही वापरायची गरज नसते. तर इकडे पहा, इकडे मित्रांनो ही आमच्या घराच्या पुढे जी झाड आहेत, गार्डन आहेत बघा, हे पाहण्यासारखं आहे बघा. तुम्हाला चिंचेचं झाड म्हणलं होतं ना, हे चिंचेचं झाड तुम्हाला पाहता येईल. हे पूर्ण जे दिसतं ना, ही दारामध्ये कसं आहे, हे सगळी झाड आहेत. ह्या साईडला मित्रांनो जे आहे हे संडास बांधलेलं आहे.
हे संडास आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी जरा पडलेला आहे एक बाजू. ही जनावराचा गोठा होता पूर्वी, हा पडलेला आहे, रिपेरी करायचा आहे आता. आणि बाहेर पाणी तापवण्यासाठी ही चूल आहे. हे पहा, हे जळण आणलेलं आहे आईनं, हे जळण आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माझ्या घराच्या पाठीमागं जो वातावरण आहे ते तुम्हाला पाहता येईल. हे पहा, घराच्या बाजूचा जो भाग आहे हा निसर्ग सौंदर्यानं अतिशय प्रसन्न असा आहे. पूर्वी माझ्याकडे बरेच माझे मित्रमंडळी, नातेवाईक वगैरे यायचे, आमचे वडील वगैरे असताना. हा लंगरपेठ आणि ढालेवाडी हा शिव ज्याला म्हणतो, म्हणजे दोन भागाची विभागणी आहे गावाची. ही शिव आहे, ही ह्याकडची त्याकडेला आहे. दक्षिण उत्तर शिव आहे. एका साईडला लंगरपेठची हद्द लागते आणि एका साईडला ढालेवाडीची हद्द लागते आणि ह्या ठिकाणी ढालेवाडीची हद्द संपली जाते. हा जो भाग आहे ढालेवाडीच्या हद्दीमध्ये येतो आणि हा जो भाग आहे इकडून रस्त्याच्या, हा लंगरपेठच्या हद्दीमध्ये येतो. आणि मित्रांनो, माझ्या घराच्या पाठीमागचा जर भाग पाहिला तर पहा, अतिशय सुंदर असं गार्डन आहे. हे दिसतं का हो? ही बॅक साईड आहे बरं का. अशोक अशोक ही झाडं आहेत. विशेष म्हणजे ज्यावेळेला मी I T आयला होतो पंच्याण्णव शहाण्णवला, त्यावेळेला मी सांगलीमध्ये I T I केला. तिथून मी त्यावेळेला झाडं आणलेली होती. जवळजवळ हे झाडं लावून मला वाटतं एक तीस एक वर्ष झाली बघा. तो काही अशोकचे झाड आहेत. ही बॅक साईड आहे मित्रांनो घराची. हे पहा, अशोक झाड किती उंच गेलेत बघा. ही बॅक साईड आहे घराची, बॅक साईड आहे. कौलाचंच घर आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं माझं घर आहे. हे दिसतं का पाठीमागून कौलाचं घर? अतिशय सुंदर वातावरणामध्ये सुंदर घर, सगळं व्यवस्थित आहे. तर पहा, ह्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण घर दिसेल असं. आणि या ठिकाणी काय मित्रांनो, थोडी दगड आहेत आणि ह्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे बघा. ही पाण्याची टाकी पण माझ्या काय केलेलं आहे, वडिलांनी बांधलेली आहे. पहा, ह्याच्यामध्ये पाणी येतं विहिरीतून. हे असं आहे. ही बघा झाडं वगैरे आहेत. ओके, धन्यवाद मित्रांनो. माझं घर पाहिलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभारी आहोत. हे कौलाचं घर पाहण्याची संधी तुम्हाला उपलब्ध झाली, तुम्ही घर पाहिलं त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक आभारी मानतो.
आठ दिवसाच्या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी पण ज्यावेळेला ऊन पडलेलं आहे त्यावेळेला आईनं काय केलेलं आहे, घराच्या समोरील जे गवत वाढलेलं आहे ते गवत काढून जागोजागी काय केलं ते ठेवलेलं होतं. तर मी पुण्यात आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ते ते तिथं ठेवलं तर त्याचा उपयोग काय होणार नाही. तर असं केलेलं आहे की मी सकाळच्या सत्रामध्ये ते दोन तीन ठिकाणी एकत्र केलं आणि माचीसच्या साहाय्यानं काय केलेलं आहे ते पेटवून दिलेलं आहे. पेटवून दिल्यानंतर अतिशय धूर झालेला आहे. एवढा धूर व्हाय नाही पाहिजे होता, परंतु ते गवत जे आहे एकदम जास्त प्रमाणामध्ये वाळलेलं नाही म्हणून धुराचं प्रमाण वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, हातामध्ये माझ्या एक काठी दिसते. काठी याच्यासाठी दिसते की ते एकावर एक ठेवल्यामुळे ते धुपू नये म्हणून मी काय करतो, काठीच्या साहाय्याने हलवत आहे. हलवल्यावर काय होतं की संपूर्ण जे गवत आहे ते जळण्यासाठी मदत होणार आहे. आणि जळल्यानंतर ते दुसरा फायदा की शेतामध्ये खताचं म्हणून त्याची राख वापरू शकतो. आणि दुसरी गोष्ट की बिया जी आहेत त्या पण काय होतील, त्या गवताच्या नष्ट होतील. कारण बियामुळं काय होतं, तण जास्त होतं आणि तण झाल्यामुळं काय होतं की आपलं जे घेतलेलं पीक आहे हे वाढण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तर अशा प्रकारे काय केलेलं आहे आपण. या ठिकाणी माझा मित्र श्रीकांत साळुंके आलेला आहे आणि आम्ही विशेष म्हणजे क्लासमेट आहे. दो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आम्ही पासआउट झालेलो आहोत आणि आम्ही एकाच गावचे आहे, ढालेवाडी गावचे. हा स्थानिक लेवलला गावामध्ये राहतो, उत्कृष्ट काम करतो, समाजसेवा करतो आणि त्याचबरोबर सोशल वर्क करतो. तर आज माझ्या मळ्यामध्ये अचानक ह्यानं ट्रॅक्टर बोलवला आणि ट्रॅक्टरही आलेला आहे. तर तुम्हाला मी ट्रॅक्टरही दाखवणार आहे. ट्रॅक्टरवाल्याचं नाव काय?
हम्म, हरिदास मेजर साळुंके,
हरिदास मेजर साळुंके यांचं ट्रॅक्टर आहे. त्यांचा मुलगा आज काय करायला आहे, रोटर मारण्यास आलेला आहे. तर तुम्हाला रोटर कसं मारलं जातं हे पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, मनोज साळुंके.
मनोज साळुंके.
तरी मित्रांनो हा रोटर चालू आहे. हे आपल्या स्वतःच्या मळ्यातच काय केलं आहे, रोटरायचं काम केलेलं आहे. अतिशय तण, त्याला दुर्लक्ष झाल्यामुळं तण जास्त वाढलं होतं. तर हे अशा प्रकारे रोटरलं जाते. हे फार रोटरायचं काम चाललेलं आहे. उत्कृष्ट प्रकारचे मशागत चालू आहे.
आपण बऱ्याच दिवसांनी भेटल्यावर काय वाटतंय?
काय आता सगळंच वाटतंय, चांगलंच आहे. <laughs> लय दिवसात भेट झाली.
मळ्यात काय केलेलं आहेस तू?
मळ्यात आता पेरायला लागले,
पेरायला आलाय काय मक्का?
मक्क टाकायला लागले.
तर मक्का टाकण्याचं काम त्याच्या शेतामध्ये चाललेलं आहे. मक्काचं बिल पण त्याने मला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, हे घरामध्ये बेंडकुळी आलेली आहे. ही बेडूक याला आपण म्हणतो. पहा, अतिशय उड्या मारत आहे. तुम्हाला मी बोललो होतो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की घरामध्ये असे प्राणी येतात. त्याला आपल्याला पकडावं लागेल. आता पळत आहे बघा. तर बघा, हे पकडलेले बेडूक हे असे पकडायचे आणि याला मारायचे नाही मात्र. तर याला काय करायचं आपण आता हे घेऊन बाहेर नेऊन सोडायचे. ही रात्रीची वेळ आहे. हे आपण आता त्याला सोडून देणार आहे शेतामध्ये. तेव्हा ही आता चालली बघा, चालली गेली बघा. तेव्हा चालली बघा, शेतात चालली आता. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण गावाकडल्या घडामोडी, गावाकडल्या काही गोष्टी तुम्हाला जरूर पाहावयास मिळतील. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे दिलीप आठवले यूट्यूब चॅनल. जर तुम्ही जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही काय करायचं, आपल्या मित्रालाही पाठवायचं, त्यांना लाईक करायला सांगायचं, शेअर करायला सांगायचं आणि सबस्क्राईब करायला का विसरायचं नाही. कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकतो त्या तेव्हा तुम्हाला काय करतील, व्हिडिओ हे ऐकायला मिळतील किंवा तो नोटिफिकेशन मिळेल. तर ह्या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ थांबूया. नमस्कार.